तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
कट्टा साफ करायचं चालू आहे.
गवत झालं होतं इथं आणि
ही आपली एक शेळ पण पडली हो खाली.
शेळ पण बसवायची आता, त्याला लय व्यवस्थित बसवावं लागणार आहे, उचलून व्यवस्थित असे ठेवले ना. इथं काय बसायला जागा चांगली आहे, शांत प्रसन्न वाटतं इथं बसलेलं.
उन्हाचं बसायला भारी वाटतं.
तर ही झाड ऑक्सिजन पण भरपूर देतात. आणि इथं तुम्ही औदुंबराच्या झाडाखाली पारायण केलेलं तर लय चांगलं असतं.
तुम्ही केलं होतं ना?
हा, एक पारायण केलंय ना इथं. हां,
पण वाऱ्याने काय होतं, दिवा कंटिन्यू राहत नाही इथे.
राहत नाही इथं एवढं झाड पण.
वारं लय आपल्या भागात भरा भरा भरा.
कडं राहिले थोडंसं खुरपायचं.
ही फांदी काढावी का हो खालची?
कोणची कोणची?
ही
हा, टाकू काढून, टाकू काढून नाही तर की.
औदुंबराची. ते लिंब पण उपटा तुमच्या हातापासला. ह्याला फळं नाही ती आता लागायला लागली ती फळं बारीक बारीक आहे ती एकदम फळं ह्याची. ह्याची फळं खायला तर मला तर लय आवडते ती.
उमराची फळं, उम उमराची फळं ज्यांना पित्ताचा त्रास आहे, ज्यांना उष्णतेचा त्रास आहे, त्यांच्यासाठी उंबर चांगला आहे.
हम्म
अजून हे ह्याच्या पानांचा काढा करून जरी घेतलं तरी तुम्हाला कॅन्सर नाही होणार, किडनीसाठी चांगलं आहे.
थंडावा देणार.
हां, हे निघा नाही की
ह्याच्या पानाला अशा गाठी कशामुळे असते ते काय मला तर माहिती नाही.
पहिल्यापासून जायचं.
पहिल्यापासूनच आहेत की. काय निघेना, काय निघेना, निघलं
काढलं त्याला तोडून
तोडून पुन्हा फुटल हो.
फुटू दे मग आता, त्याला उपटून तर शक्य आहे का काढायचं? की वासनेचा वेल आहे तर हे उपटत नाही.
ते तुम्ही किती बी काढा येणार आहे,
हां,
निघत नाही लवकर. आणि ह्यासला येईल तर लय. आपण ती महाग जे दाखवलं होतं का ती वेगळं होतं आणि ही वेगळं आहे.
काय काय
ही पहिल्या आंघोळ दिवशी पायाखाली फोडायचं फळ ही आहे.
ही आहे ना,
आपल्या रानामाळात कुठं पण येते.
येत येत
आणि ती आपण जी दाखवलेलं फळ आहे ती वेगळं आहे,
ती खायचं फळ आहे, ती काकडीतलाच प्रकार आहे,
खायचं फळ आहे. आणि ही पिकलं तरी कडू लागतं.
कडू लागतं ते असं आहे.
जोरदार साफसफाई चाललेली आहे. <laughs>
हम्म, इथं बसायला ही चांगलं आहे ना जागा, जागा चांगली आहे इथं.
ह्याला ना ही माती टाकायला पाहिजे कट्ट्यावरती, खाल ना खालची उपशावरची, म्हणजे सडा ही टाकायला येईल.
कसली ग लाल माती इथं
हा, ह्याच्यावर काय सडा बसत नाही काळ्या मातीवर.
सडा बसू नाही तर ना बसू, पण इथली स्वच्छता करून असं इथं शांतपणे बसायला
हा भारी वाटते.
चांगली.
अहो आताच तुम्ही ना झाडाखाली बसलेलं दिसताय ना, असं एकदम भारी वाटतंय.
हा मग औदुंबराचं झाड उगच. आणि बघ जिथं जिथं दत्त महाराज गेलं तिथं तिथं औदुंबराच्या झाडाखालीच त्यांनी त्यांची ध्यानधारणा केलेली, त्याच्यामुळे ह्याला लय मह- वेगळं महत्व आहे.
ह्या झाडाचंच महत्व आहे की एकदम शांत राहते इथं.
पिंपळ, औदुंबर, औदुंबर, पिंपळ, वड हे ऑक्सिजन भरपूर देणार झाड आहे ते.
आपल्या इथं कुणी जरी आलं ना इथं टेकलं तर म्हणते तू लईच शांत वाटतंय हो इथं.
इथं जागाच ते आता एवढी शांत आणि एवढं इथं करमतं की नावच काढणं असंच पाहिजे ना. जिथं पक्ष्यांचा चिवचिवाट आहे सारखा बाराही महिने, बाराही महिने आपल्या पक्ष्यांचा चिवचिवाट आहे. कधी ये कधी ये तुला कधी कॅमेरा चालू होऊ द्या, चिव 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 कोणीतरी हायच कालवा केलेला.
सगळ्या प्रकारचे पक्षी आहेत, सगळ्या प्रकारचे.
आता तिथं कोकीचं तिथं गायन चालू आहे. हम्म. हालतच नाही ते इथनं, हालतच नाही ते.
हा,
तिथं खारुताई लय झाले ते, तिथे कोक्या लय झाले ते.
सगळेच जास्त झाले. चिमण्या आहे त्या, साळुंकी पक्षी आहे, कावळा आहे, बगळा आहे.
गाय आणायच्या ते आपल्याला, गाय आणायच्या ते आता.
चला.
The next day.
त्याला धुतलं का? हां, त्याला धुवून घे की एकदा. आम्ही चाललो गावात पाणी आणायला, पाणी आणायचे. आणि आजचं वातावरण तर बघा तुम्ही, एकदम आभाळ आलंय सगळं. थंडी आज कमी होती पण तरी पण हवेत गारवा आहे. गायींना बांधायचे माघारी आल्यावर, स्वामी वाट बघतोय, त्याला प्यायचंय. आज मोटर चालू करायची अजून आपल्याला माघारी आल्यावर. आज गहू सगळा गार करून घ्यायचा आहे आपल्याला. असं एक आभाळ आलेलं वातावरण आहे. ए चला, ए मोटर चालू करून येता का कोणतरी जाऊन? हा काय नाही, नुसती चालू करून यायचंय. ऑर्डर काय नाही, नुसती चालू करून यायचंय. का एखादा नट आहे का बघ, मी आल्यावर चालू करतो वाटल्यास नट बसवून.
नाही आता वाडी गावात भेटत असला तर आणा.
माशांचं काय झालं?
गावात नाही मिळत आपल्या हार्डवेअर नाही ना गावात.
होय, माशांचं काय झालं?
कुठल्या माशा चांगलं काम करायला लागलं गावात नेलेलं. होय. तर मित्रांनो गावातनं पाणी आणलं आणि गावातनं पाणी आणताना अचानक माझ्या छातीमध्ये अशा कळा मारायला लागल्या. इथं हो का, इथं नेमकं वर म्हणजे इथं जोरात कळा मारायला लागले ते. असं मनात विचार येतो की याला हृदयविकार तर नाही ना. पण तुम्हाला खरं खरं सांगू का, सगळ्यात चांगलं मरण म्हणलं तर हृदयविकाराचंच बरं का. एक कळ आली आणि माणूस निसटला, जन्माच्या फेऱ्यातनंच निसटला. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातनं म्हणता येणार नाही, पण ह्या जन्माच्या फेऱ्यातनं तर निसटला आणि माणूस एकदम पटकन बाजूला. खितपत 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 मरण्यापेक्षा ही हृदयविकार एकदम मला तर लय चांगला वाटतो. आणि मी माझी पण अशी इच्छा आहे की जरी मरण आलं मला पटकन तर हृदयविकारानेच यावं अशी मला वाटतं मनापासून. तर तुम्हाला मी सांगू का, खरं खरं प्रामाणिकपणे सांगू का, सगळ्यात माणसा माणसाचा मानवाचा सगळ्यात चांगला मित्र म्हणलं तर मृत्यू आहे बरं का. कारण ना ज्या टायमाला माणसाला त्रास व्हायला लागतो का आणि ती त्रास असहनीय होतो का, त्या टायमाला ही मृत्यू नावाचा मित्र मनुष्याला त्यातनं बाजूला काढतो, मोकळा करून टाकतो. तर इथं चालू आहे शेंगदाणा भाजायचं आणि साबुदाण्याच्या खिचडीचा बेत आहे आज. तर मी तवर गाई बांधून येतो. आणि आपण काय केलं आता की ही जी बी आहे ना ही मोठ्या पातेल्यात टाकलेत, कारण की ह्याला असे कर आले ते चांगलं मोठं मोठं व्हायला लागले ते दोन बियांना. आणि बाकीचे बी पण त्याचं कर आहे ना असं वर निघायला लागले ते. तर मोठं पातेलं घेतलं, त्यात पाणी ओतलं आणि घेतलं मी. बघू आता काय होतंय पुढं. गायींना सोडू आता. चला उठा, उठते चला. हां आलो आलो आलो. हे तर मला हाका मारतं सारखं, सोड म्हणतं मला, सोड. या इथं मुंगसाची पिल्लं आहे ती, एक मुंगूस आहे इथं. हे बघा आता दिसेल तुम्हाला, हे बघा गेला बघा. आणि त्याची दोन पिल्लं बी आहे ती. गट्टू गेला तिकडं, काटाड्या जायची बसली तिथे. चला मोटर चालू करायला गेलो पण मोटर काय चालू झाली नाही, कारण एक वायर अशी जळालेली आहे केबल, ती आपल्याला दुरुस्त करावी लागणार आहे. फ्यूजमध्ये जी केबल जाते का ती जळली, ती नीट जोड द्यावा लागणार आहे. लाईट फॉल्ट दुरुस्त केला आपण, पाणी मोटर चालू झाली आता. काय होतं अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष झालं ना परत ही मोठा घोटाळा होतो. ते वातावरण असं झालं एकदम आभाळ आले. आज पाऊस पडतोय का काय काय माहीत असं वाटायला लागले. आणि हिचं इकडं काय चालू आहे, पालक काढायला लागली काय? मुळापासून काय काढते?
मग काय करायचं लय लय ठेवून काय करायचं?
राहू दे राहू दे ना, कापून काढायचं ब होतंय काय त्याला. दुसरं गवत येण्यापेक्षा दुसरं गवत येण्यापेक्षा बरं आहे.
दाट लय दाट ठेवून तर काय उपयोग आहे?
गव्हावर तर व्यवस्थित पाणी पडते सगळीकडं. लॅटरला फक्त कुत्रे इकडे इकडे सारते ते बघितलं आहेत व्यवस्थित केले. आता दिवसभर आज चालून द्यायची मोटर ह्याच्यावरच. गाई सोडल्या तशा बरोबर पाण्यावर आल्या, ताण्यातल्या होत्या. फक्त मला भ्या वाटते की गाळात फसून म्हातारी गाई लय पुढे गेली आज. गाळ आहे ना विहिरीत. सावकाश सावकाश सावकाश. हां निघली, बरं झालं. तेवढंच भ्या वाटत होतं मला.
गाय आल्या आपल्या इकडे, कावळं बी निघालं घरला. पाणी पेतेलं काय? पाणी पाजून घेऊ घ्या ना.
The next day.
तर गावात आलतो आता आणि हरीची गाठ घ्यावी म्हणलं. तर हरीचं काम चालू आहे इथं, पाट ही बनवतोय.
हो.
कुणाला पाट ही पाहिजे असेल तर हरी संगच कॉन्टॅक्ट करा. पिंपळखुंटे गावात आलं की हरी म्हणलं, हरी फर्निचर वर्क्स, तर तुम्ही कुणी तुम्हाला हरीच्या घरी नेऊन सोडतील.
सुतार सुतार सुतार. हां, त्या दिवशी अं, हे काय गाव बरं, आंबाडच्या पलीकड शिराळ.
हम्म. शिराळ. हां,
शिराळ अजून कुठलं गाव आहे?
शिराळ उजनी.
उजनी.
हां बरं.
उजनीचे एक गिरायक आलतं, घरी आलतं हरी सुतार.
हां बघा, हां
हां, त्यांचा एक दरवाजा बसवला. <laughs> हां, आणि अं, तुमचं बी नाव सांगितलं, व्हिडिओ बघतो म्हणले त्यांचं.
महाराष्ट्रात फेमस झालाय तुम्ही. हम्म.
चला म्हटलं जाऊ तर नको म्हणले.
तुझ्यापेक्षा आपा फेमस लय झालं.
आपण फेमस झाल्यात.
आपांचा विषय हार्ड आहे बाबा.
<laughs> आपाचा काही विषयच नाही.
हां
<laughs> आपा म्हणजे काय सगळ्याला माहिती आहे.
मग काय चालू आहे आता?
काय नाही, जरा झालंय काम थोडं, पाठ होतं एक जणाचं द्यायच्या ते झालं.
हम्म.
आज काय लय काम नाही, आज निवांत आहे.
बरं, निवांत आहे का?
आ ते लग्नाचं काम होतं ना पवन पाटलांचं, मग ते झालं, काल संपलंय.
हां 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 झालं का?
थोडं किरकोळ किरकोळ गादी आज यायची, आरसा घ्यायचं.
टाकायचं करून पटकन सगळं.
हां झाले आता. उद्या परवा दिवशी लग्न आहे, आज उद्या या संध्याकाळी.
हम्म. हो येतो की.
सांगितलं असेल तुम्हाला.
होय होय होय.
तुम्हाला काय आमंत्रण असेल?
सगळ्यांना आता गाव म्हणल्यावर आता सगळ्यांनाच आमंत्रण असणार की, त्याचा विषयच नाही.
हां, उद्या हळदी, परवा लग्न.
हम्म.
<laughs>
आईने झाड लावलं इथं मिरचीचं, त्याला मिरच्या लागल्या ते.
नेत नाही काय मग त्या चपात्या दोन तीन बरं दोन हाय की नेणार.
आई का म्हणजे येतो मळ्यात जातो, कारण काम आहे ते पुढं बरी अजून.
हा हा जा.
ती घे यंत्र रे,
नेत नाही काय बाई तुला गुलाबजामुन की विषय बाबू.
केलं ते काय
हं. त्यानं त्यानं खाल्लं म्हणलं जाताना
हे ते त्याला काय बांधलंय तसं मग ते यंत्राला? आजीनं बांधलंय. गुलाबजाम बनवले ते?
हम्म.
बर, त्याला दे की खायला, मग खाईल.
खाल्लं की त्यानं आले आले.
खाल्लं का? बर.
खाल्लं म्हणलं ने जा तुला.
हम्म.
लय कटिंग वेळ लावलं.
चांगलं झालं का गुलाबजाम?
बाबू कसं झालं ते रे?
झालं ना? अरे मी तिथे थांबलो होतो, हरीपाशी गेलतो, तिथे थांबलो होतो मी. तुरीला किती टाईम आहे का अजून?
तुरीला काय माहिती अजून कुठं फुलं आहे ती, कुठं एखादी
पंधरा दिवस. हा हा आताच्या फुलांचं नसतं काय, आता ही शेंगा लागलेलं एवढंच, पंधरा दिवसात येईल की.
काय माहिती.
हां लय नाही टाईम आता, शेंगा लागल्या मोठ्या झाल्या. चला गायींना पाण्यावर न्यायचंय. चला कुठं कुठं शेंग लागली की ही झाली पक्व झाली. आजचं वातावरण बी तसंच आहे ढगाळ. आज तर दिवसाने तोंडात दावलं नाही. भोपळा आपला इथं पाठवणावर लय मस्त आलाय. हे असं भोपळं चालू आहे लागायला त्याला, मस्त आहे. इकडे काशीफळ भोपळा आहे, ती पण आता शिक त्याची तगारे चांगलं चालायला लागले, कारण की त्याला पाणी मिळत नव्हतं.
नाही, ते उशिरा लावलाय.
उशिरा बी लावलाय, पाणी मिळत नव्हतं त्याला, असं झालं. तर
ह्याची फुलं आता उमलते ती का?
मोहरी
ह्याची फुलं आता उमलते ती भोपळ्याची.
हां त्याची उमलते ते, त्यांचा टायमिंग असतो, टायमिंगलाच उमलते ते, परत सुकते ते, असं होते. गहू आता हिरवागार दिसायला लागला पण आहे ना, चांगला वाढाय बी लागला आता. ही चिलार रस्ता अडवून धरला होता, बऱ्यापैकी काढून टाकले. आता थोडं राहिले खाली काढू, कुठं कुठं काटायचं ते काटा बी काढून टाकायचे ते. मी तोडून देतोय, हे ओढून बाजूला टाकतोय. आता इकडलं थोडं राहिले म्हणजे रस्ताच रिकामा झाला आपला. हे तर काय कर, कात्रीनं तुला जेवढं जमतंय तेवढं ते काढायचं आणि घेऊन जायचं, आणि इथलं काटा सगळं येच, मी तोवर पुढचं हाणतो. झालं आपलं आणि निघालो आता घरी. मी रस्त्यात कुठं काय आहे का रे, टाक काढून. शाळेच्या गाडीला लय आडवं येतं ना. तुटले <laughs> कसं काय, कसं बी त्याला वडला असेल त्याच्यामुळे तुटलं.
असं दाबले हो, कितले तुटले.
शेंडाच मारला गेला का बघू, शेंडाच मोडला तो.
ओके, असेल असेल की.
हां चला झालं तर चला. काय करतोय?
ओशांड ओशांड.
हाता हात हां ते त्याच्यात ती काय ती आणि तू हा त्याला वडली असेल एकीकडं, त्याला सरळ चालवावं लागते, त्याच्यावर ते होतंय ते. हात्याचा घाव मार त्याच्यावरती बरोबर तुटतंय. बास झालं.
गट्टे खाली
गाई न्यायच्या का आता जातानाच का जरा वेळा न्यायच्या?
काय माहिती एवढ्या लवकर.
जागा जरी बदलू, जागा बदलू त्यांची.
एक तुम्ही चालतायला.
इकडं बघते ते. कावळं लय लवकर निघालं का? गायींना सोडलं आता, निघाल्या गाई घरी. सोम्या सुटला, त्याला बांधून ठेवलं होतं मगाशी, म्हणलं उगाच लांब जायचं पळून, पण रिकामाच असतो तिकडे. चांगला झाला, उंची चांगली वाढली त्याची. गवत खाते मस्तपैकी. ए सोम्या चला, तुझं काय चालू आहे?
रानमेवा खायचं.
होय बरं चलू द्या.
लागली पाणी प्यायला चिंगी. ए झालं का तुमचं का? वरची टाकी धुवायला सांगितली त्यांना. वरची टाकी धुवावी लागते ना चार पाच महिन्यांना एकदा. की बघ काय टाइमपास करत बसले ते उगा. हां पाणी वर लावलंच नाही ना. धुवून घ्या रे पटकन पाणी त्यातलं काढा पटपटा आणि घ्या पुसून सगळं. उद्या शाळा असेल यांची. हां.